कार्तिक महिना अतिशय पवित्र महिना आहे की प्रत्यक्षात ब्रह्मदेवानंही या कार्तिक महिन्याचा महिमा सांगितलेला आहे. या महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णुदेव योग निद्रेतून जागी होतात आणि जागे झाल्याबरोबर सर्व मंगल कार्याला सुरुवात होते. आणि प्रथम भगवान श्री हरी विष्णू म्हणजेच शालिग्राम स्वरूपामध्ये तुळशी मातेबरोबर विवाह त्या ठिकाणी करतात. या महिन्यामध्ये दीपदान, पवित्र नदीमध्ये स्नान आणि कार्तिक महिन्याचं व्रत जर केलं ना तर अनेक पापातून मुक्ती होते. हजारो यज्ञाचं फळ त्या भक्ताला त्या ठिकाणी मिळतं. म्हणूनच मित्रांनो, सुंदर अशी आपण आज कार्तिक महिन्याच्या व्रताची कथा ऐकणार. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण या कार्तिक महिन्यामध्ये भगवंताचं जर नामस्मरण केलं मनापासून तर सगळ्या इच्छांची पूर्तता होते. त्यासाठी आमचा हा व्हिडिओ सुंदर अशी कथा नक्की ऐका आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट द्या. आणि चॅनलवरती प्रथम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या हिंदू धर्माच्या प्रचारात चाललेलं हे काम, त्याला आपला हातभार नक्की लागेल. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, अतिशय सुंदर कथा आहे. एका गावामध्ये वयस्कर अशी एक आजी राहत होती आणि तिला कुणीच नव्हता, तिचा पती नव्हता, कुणी मुलबाळ म्हणजे कुणीच नव्हतं, परंतु भगवंताची सेवा ती करत होती. कार्तिक महिना चालू झालेला होता आणि त्या वयस्कर अशा आजीनं कार्तिक महिन्याचं व्रत केलेलं होतं. सकाळी लवकर उठावं आणि गंगा नदीवरती ती वयस्कर आजी स्नान करण्यासाठी जायची आणि स्नान करून आली की तिच्या घरामध्ये तिला सुंदर असं तुपामध्ये केलेली खिचडी तिला ताट भरलेलं असायचं आणि सुंदर असं ती खिचडी ती म्हातारी आजी खायची आणि दिवसभर भगवंताचं नामस्मरण असं दररोजचं तिचं चाललं होतं. आणि त्या म्हातारी आजीच्याच घरा शेजारी एक स्त्री होती. तिच्या मनामध्ये विचारायच्या त्या स्त्रीच्या की ह्या म्हातारीला कोणच नाही, कार्तिक महिन्याचं व्रत करते, गंगा नदीवरती स्नान करते ना आली की सुंदर अशी खिचडी खाते, कोण हिला खिचडी देते, कारण तिची झोपडी होती हो, तिला कुणीच नव्हतं. परंतु ही शेजारी असणारी जी स्त्री आहे ती जळत होती. तिला वाटायचं ह्या म्हातारीला दररोज कोण खिचडी देते आणि तिनं निश्चय केला की आज पाहूया कोण खिचडी या ठिकाणी देते. वयस्कर अशी ती म्हातारी लवकर उठली आणि नदीवरती स्नान करण्यासाठी गेली. मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण होतं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र होता आणि त्या आजीनं नदीवरती स्नान केलं. आणि इकडे भगवान श्रीकृष्ण सुंदर असं तुपाचं ताट त्या ठिकाणी त्या म्हातारीच्या झोपडीमध्ये ठेवले आणि भगवंत त्या ठिकाणी निघून गेले. आता या म्हातारीच्या शेजारीन जी होती ना, त्या स्त्रीनं ते ताट पाहिला, ताट तिला दिसलं, देव तिला दिसला नाही आणि तिने ते ताट उचललं. त्या म्हातारीच्या घराच्या पाठीमागं थोडी झाडं होती, त्या झाडीमध्ये ताट ती खिचडी फेकून दिली हो. म्हातारी घरी आली, पाहिलं तर खिचडीचं ताट नाही, कारण तिला दररोजचं खिचडीचं ताट भेटत होतं. आणि ती म्हणू लागली, माझी खिचडी कुठं गेली, माझं ताट कुठं गेली अशी म्हणू लागली. परंतु भगवंताचं नामस्मरण चालूच होतं.
दिवसभर ही म्हातारी उपाशी राहिली, काही तिने खाल्ले नाही हो, कारण तिला कोण देणारही नव्हतं आणि तिचं कुणीच नव्हतं. दुसरा दिवस उजेडला, परंतु म्हातारी ती उठल्याबरोबर गंगेचं स्नान तर केलंच, परंतु ती म्हणत होती की माझं ताट खिचडी कुठे गेलं आणि माझं ताट कुठं गेलं. आता ज्या ठिकाणी या म्हातारीच्या शेजारणीने जे ताट फेकून दिलं होतं खिचडीचं, त्या ठिकाणी सुंदर असं एक फुलाचं झाड उगवलं त्या ठिकाणी, आणि सुंदर अशी त्याला दोन फुलं आली, अतिशय सुंदर. आणि त्या रस्त्याने त्या भागातला राजा होता, तो राजा त्या ठिकाणी रथातून चाललेला होता आणि त्या राजाने सुंदर अशी दोन फुलं पाहिली. रथ राजानं थांबवला, राजा गेला आणि सुंदर अशी दोन फुलं त्या ठिकाणी तोडली. त्याच्या मनामध्ये विचार झाला की ही सुंदर दोन फुलं राणीला मी महालामध्ये नेऊन देईल आणि माझी राणी आनंदित होईल. राजानं फुलं घेतली आणि रथ आपल्या राजवाड्याच्या दिशेनं गेला. महालात गेल्याबरोबर या राजानं सुंदर अशी ती दोन फुलं राणीला दिली आणि राणीनं त्या फुलाचा तो वास घेतला आणि राणी आनंदित झाली हो. आणि पुढे नंतर काही दिवसातच ती राणी गर्भवती राहिली आणि काही महिन्यानंतर निसर्ग नियमाप्रमाणे 9 महिन्यानंतर त्या राणीला सुंदर अशी दोन मुलं झाली. आवळीजावळी दोन मुलं झाली. मुलं मोठी झाली परंतु बोलता येईना. आणि एके दिवशी ही दोन्ही राजाची मुलं जंगलामध्ये शिकारीसाठी गेली आणि शिकारीसाठी गेल्यानंतर ती म्हातारी आजी त्यांना दिसली जंगलामध्ये. म्हातारी आजी दररोज त्या ठिकाणी म्हणायच्या की माझी खिचडी कोणी नेली आणि माझं ताट कोणी नेलं. आणि अशाच प्रकारचा प्रश्न त्या दोन्ही राजकुमारांना त्या म्हाताऱ्या आजीने विचारला की माझी खिचडी कोणी नेली आणि माझं ताट कोणी नेलं. आणि त्यावेळी ती दोन्ही मुलं त्या ठिकाणी त्या म्हातारी बरोबर बोलली. असं दिवसामागून दिवस चाललं होता. परत ती मुलं शिकारीसाठी गेली जंगलामध्ये आणि त्या ठिकाणी परत म्हातारी भेटली आणि ती म्हातारी म्हणली की माझी खिचडी कोणी नेली, माझं ताट कोणी नेलं. आणि अक्षरशः त्या ठिकाणी ती मुलं परत त्या म्हातारी आजीला बोलली, आजी तुझी खिचडी बी आम्ही आहोत आणि तुझं ते खिचडीचं ताट बी आम्ही आहोत. म्हातारी आश्चर्यचकित झाली, म्हणली ही राजाची मुलं राजकुमार आणि हे म्हणतात आम्ही खिचडी मी आणि ताट बी आम्हीच आहोत. म्हातारीला ते काय कळाना. आता ही जी बातमी काही सैनिकांनी म्हणजे शिपायांनी पाहिली होती की ही मुलं एका म्हातारी बरोबर बोललेली आहेत. कारण राजा आश्चर्यचकित झालता की माझी दोन मुलं आत्तापर्यंत एवढी मोठी झाली, खेळली, परंतु आजपर्यंत ती कोणाबरोबरही बोलली नाही, मग या म्हातारीबरोबर कशी बोलली. राजानं आदेश केला की त्या म्हातारीला घेऊन दरबारात आणा. शिपाई त्या ठिकाणी गेले आणि म्हातारीला दरबारात घेऊन आले.
आणि म्हातारीला राजाने विचारलं की माझी दोन्हीही मुलं बोलत नाहीत, तुझ्याबरोबर बोलली कशी? म्हातारी म्हणली, बाबा मला काय माहीत नाही. राजा त्या ठिकाणी विचारू लागला, खरं सांग म्हातारे. त्यावेळेला ती दोन्ही मुलं त्या ठिकाणी दरबारामध्ये प्रथम बोलले आपल्या पित्याला, पिताश्री आम्ही दोघे तुमचे मुलं आहोत, परंतु जी वयस्कर ही आजी समोर उभी राहिलेली त्या आजीच्या खिचडीतून आम्ही तयार झालेलो आहोत. आणि मग आजीने तो घडलेला प्रकार सांगितला राजाला. राजन, मी कार्तिकाचं व्रत करते, दररोज नदीवर स्नान करते आणि ज्या वेळेला मी परत माझ्या झोपडीमध्ये येते त्यावेळेला प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण मला खिचडी देत. आणि एके दिवशी असेच मी स्नान करायसाठी गेले, भगवंतानं त्या ठिकाणी माझ्यासाठी खिचडी ठेवली, परंतु माझ्या शेजारणीनं ती खिचडी माझ्या झोपडीच्या पाठीमागे झाडामध्ये टाकून दिली आणि त्या खिचडीतून एक फुलाचं झाड उगवलं आणि त्याला सुंदर अशी दोन फुलं होती आणि ती तू फुलं घेऊन गेला आणि त्या फुलापासून ही तुझी दोन मुलं तयार झाली आहेत. आणि ही दोन मुलं म्हणजेच प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी हा खिचडीचा दिलेला प्रसाद आहे आणि त्याची तुझी दोन मुलं आहेत. राजाला आनंद गगनात माविनासा झाला, कारण भगवंतानं दिलेल्या खिचडीतून झालेली ही राजेश दोन मुलं होती. राजानं आदेश केला की या वयस्कर असणाऱ्या आजीला सुंदर असं घर बांधून द्या, ती बी राजवाड्यातच. आणि राजवाड्यात ती आजी त्या मुलांच्या बरोबर त्या ठिकाणी राहू लागली. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे कार्तिक व्रताचा महिमा फार मोठा आहे. ज्याप्रमाणे आजीला कार्तिक भगवान प्रसन्न झाले त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा कार्तिक भगवान प्रसन्न होतील. त्यामुळे हा जो कार्तिक महिना अतिशय पवित्र आहे आणि प्रत्यक्षात भगवंतानं सांगितले की मी ज्या वेळेला निद्रेतून जागा होईल, जो भक्त माझा मनापासून नामस्मरण करील, कार्तिक महिन्याचं व्रत करील, त्याच्या जीवनातली संकटं मी स्वतः दूर करील आणि शेवटी माझ्या पायाशी त्यांना लीन करून घेईल. भगवंताने सांगितले मोक्षाचं दार मी उघडील. असा हा कार्तिक महिना पवित्र आहे. त्यामुळे या कार्तिक महिन्यामध्ये भगवंताचं नक्की नामस्मरण करा, व्रत करा आणि एक श्लोक का होईना आपण दररोज म्हणा आणि मग पहा भगवान विष्णूंचा चमत्कार. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा जर आवडली असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी आम्हाला कमेंट जरूर करा. ही जी कथा आहे कार्तिक महिन्याची पहिली कथा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.